नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील अपरिचित जोडी, ज्या जोडीने बंदी उठल्यापासून बैलगाडा प्रेमींना, युवा पिढी असेल, सर्वांना आपल्या पलाने वेड लावला, अशी अपरिचित जोडी सप्तहिंदकेसरी भारत आणि सप्तहिंदकेसरी सुंदर. मित्रांनो, या जोडीने एक काल गाजवला होता आणि मित्रांनो, जेव्हापासून भारतला दुखापत झाली तेव्हापासून ही जोडी थोडी पळायची बंद झाली होती. परंतु मित्रांनो, सप्तहिंदकेसरी सुंदर जर आपण बघायला गेलो तर सध्या आरामावरती होता 2-1 महिने, परंतु आता मैदानात येऊन मोठा असा कमबॅक करेल. तो फॉर्ममध्येच होता, परंतु आता लवकरच पुन्हा एकदा तो जोमामध्ये फॉर्ममध्ये येईल. तसेच मित्रांनो, भारतने सुद्धा दाखवून दिलं की तो अजून संपला नाही. आत्ताच झालेल्या सलग 2 मैदानात भारतने प्रथम क्रमांक केला आहे आणि दाखवून दिलं की तो अजून संपला नाही. बैलगाडी क्षेत्रामध्ये अजूनही त्याचं वर्चस्व कायम आहे. तर चला मित्रांनो, येऊया आता मूल मुद्द्याकडे. सप्तहिंदकेसरी भारत आणि सप्तहिंदकेसरी सुंदर ही अपरिचित जोडी आता येणाऱ्या आगामी नक्की कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, येणाऱ्या विजयादशमी दसऱ्यानिमित्त येत्या 9 तारखेला नागाटणे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचं बक्षीस स्वरूप तुम्ही समोर बघतायच. भव्य ओपन छत्रपती केसरी 2024 हे मैदान मित्रांनो येत्या 9 तारखेला होणार आहे. या मैदानात सप्तहिंदकेसरी सुंदर आणि सप्तहिंदकेसरी भारत मित्रांनो 100% आपला पलताना दिसतील. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.